याबाबतची सगळी माहिती विधान परिषदेत राज्यपाल नियुक्त हे मला माध्यमांमधून सांगतो कोणतीही माहिती समजू आणि त्याच्या प्रश्न तर त्याचं मला असं वाटतं त्याच उत्तर आमच्या प्रवात आहे सिनियर आहे राजस्व मी देवी तुमच्या होतं की तुम्हीच बातम्या केरलं गेले पासून मी सांगितलं ना आमच्या वतीनं आमचे प्रवृत्त आहेत सिनियर मेंबर आहेत आमच्या पक्षाचे ते उत्तर मला वाटत नाही ह्याची काय उत्तर देण्यासारखे प्रश्न आहे

बाबा म्हणणं पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय निकुरबाई पटेल हे सगळे याबाबत निर्णय घेतील आणि मला वाटतं माझ्यापेक्षा प्रश्नांची सगळे उत्तर आमचे वरिष्ठ नेते त्यांच्या माध्यमात स्वतः मागणी म्हणून मी दोन हजार एकोणीसला थोडक्यासला विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी मागितली होती ज्या दिवशी माझी ही मुलाखत होती माझ्याबरोबर सात उमेदवार पक्षाचे होते ज्या दिवशी मुलाखत होती त्या दिवशी मला पद मिळालं तो मला उमेदवारीनंतर घेता आले पाच वर्षाच्या काम महाराष्ट्रामध्ये प्रदेश अध्यक्ष म्हणून केलं फिरले आणि मी त्यावेळेस ठरवलं होते की दोन हजार एकोणीसमध्ये प्रदेशाध्यक्ष दिला म्हणून मला उमेदवारी सहा एकच मिळणार आहे पण दोन हजार चोवीसला म्हणून उमेदवारी मागवली त्यानुषंगाने आम्ही सगळे खडक बसल्या मतदारसंघामध्ये ज्येष्ठ नेते असतील आमचे पदाधिकारी असतील नगरसेवक असतील आम्ही सगळ्यांनी गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वी आदरणीय दादांची भेट घेतली आमचं एक निवेदन आमच्या खडक बसलेचे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून दादांना दिलं की खडक बसला हा मतदारसंघ हो राष्ट्रवादीकडे घ्यावा आणि राष्ट्रवादीमधून एक चेहरा उमेदवार म्हणून द्यावा अशी मागणी आम्ही आदरणीय दादांकडे केली आहे त्याच्याम दादा आणि इतर ज्येष्ठ नेते चर्चा करतो कशा पद्धतीचा निर्णय आपला